ऋतू, तू सकाळी मला काय म्हटली होतीस?
हम्म. मी म्हणलेलं आराम कर, मला करू द्या, मला बिझी बिझी राहू दे जरा आज.
काय करू दे?
हे जेवण बनवू दे सगळंच, काय काय काम बारीक सुरीक.
हां,
तर मी तस
तर आज हे घरी असल्यामुळे डब्बा नाही केला सकाळी, मी स्वयंपाक नाही बनवला. पीठ भिजवून ठेवलं आणि भाजी शिजवून ठेवली होती फक्त. तर ऋतू मला बोलली आज तू सुट्टी घे स्वयंपाकाला आणि मी बनवते. तर मॅडम बघा किती वाजले, साडेबारा वाजून पाच मिनटं झालेत आणि आत्ता लागल्या चपाती करायला.
साडेबारा.
ते पण किचन सोडलं, पसारा घेऊन आलेत बाहेर आणि आता त्या पिठाचा चेंदा मेंदा चाललाय आणि मग चपात्या होणार.
कारण की मला मूवी बघायचा आहे. चेंदा नाही, खूप चांगल्या करणार मी चपात्या.
त्यातून मला म्हटली तू काही करू नकोस, तुझं तू एडिटिंग बघ. आणि ही दोघं घरात असली की मला मशीन काम करताच येत नाही, कारण जागाच पुरत नाही, रूम छोटी आहे खूप आमची ही. तर मला म्हटली तू काय मदत करू नको आणि हे माझ्या पुढ्यात आणून ठेवले, कांदा कापून दे म्हणून. असं कुठं असतं का बघा. आणि जर मुली बघत असतील हा व्हिडिओ माझा तर त्यांना खूप राग येतो आई ओरडते म्हणून. तर आई का ओरडते तर हेच कारण असतं. मला म्हटले सकाळी मी करणार आहे स्वयंपाक, मग आता जेवणाचा टाईम होत आला तरी हिचा स्वयंपाक आत्ता चालू झाला.
गरम गरम चपाती द्यायची मला.
आता जेवण कधी व्हायचं?
गरम चपाती, गरम भाजी.
फक्त भाजी तयार करून ठेवली, पातळ भाजी. सुक्या भाजीसाठी इथं कांदा आणून दिलाय मला. म्हणजे एक दीड वाजणार हिला स्वयंपाकाला आता.
नाही, आत्ता होणार पंधरा वीस मिनिटात.
बरं, जेवण करताना मी टाईम दाखवते तुम्हाला, परत एकदा दाखवते. साडेबारा वाजलेत. आता जेवण आम्ही किती वाजता करायला बसतोय हे पण टाईम दाखवते.